राम राम मंडळी, छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे सोनोली ते पंढरपूर. तर लागलीच गाडी चालू केली, तेवढ्यात आठवण आली बाजारची. लगेच गाडी बेळगुंदीला घेतली आणि आमचे बाहुबली पट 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 बाजार दोन पिशव्या टाकली का नाही टाकली. सुरुवात केली आपण प्रवासाला. थोडा पुढे गेल्यानंतर गाडीचा प्रवास सुरू झाला आपला. आम्ही होतो तिघं चौघंजण, कारण पुढे होती थोडी लोकं. आम्ही काय केलं, लवकर पटपट बाजार घेतलं आणि पुढे गेल्यानंतर आम्हाला गावलं कंग्राळे गाव. कंग्राळे गावामध्ये बघितलं तर ब्रह्मलिंग मंदिर होतं. आमची मुलं म्हटली चला जाऊन पाया पडूया. लागलोच आम्ही मंदिरमध्ये गेलो, पाया पिया पडलो, दर्शन ब्रह्मदेवाला पण म्हटलो जरा प्रवास जाऊ दे आमचा चांगला सुखात जाऊ दे. त्याच्यानंतर आपले मित्र म्हटले चला टाटा बाय बाय म्हटले. मग ह्यांना म्हटलो बाय बाय, कारण त्यांच्या घरात होतं जेवण. तिथं केलं जेवण पोटभर, त्यांचा होता कार्यक्रम, त्यानिमित्त आम्हाला जेवण भेटलं, बरं झालं. ते जेवण केल्यानंतर त्यांच्याच घरातून घेतली भांडी काय नाही चढवली लवकर पटपट पटपट. हे गॅसवाला काय मनातच लई घेतला, लवकर घेऊन आला. आम्ही टेम्पोमध्ये भरल्या सर्व बॅगा वरती सर्व, कारण खालती बसायला जागा काय. चालू केला प्रवास लवकर की नाही भुर्र भुर्र सुटलो तराट जोरात 80च्या स्पीडनं गेलो. पुढे गेल्यानंतर म्हटलं ड्रायव्हरांना थांबवलं चहासाठी, लवकर चहा पिलो लक्ष्मी धाब्यावरती. ज्यांनी कोणी नाश्ता केला नव्हतं, जेवण केलं नव्हतं, त्यांनी केले जेवण. जेवण केल्यानंतर बघितलं तो हिशोब करायचा होता, कारण सगळ्यांना पैसे घ्यायचे होते पहिलाच, कारण सर्व असं देतो देतो म्हणून असं राहत होते. घेतलो सर्वांना पैसे पटपट पटपट, एक एक चहा पिलो का नाही, मस्त होता चहा पण जबरदस्त, थंडात गरम वाढलं का नाही. घेतलो सुटलो पटाकीने लवकर आणि बसलो टेम्पोमध्ये. चालू केलं भजन, हरिनामाचा गजर करत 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 जाऊन पोचलो दुसऱ्या टोलनाक्यावरती. पोचल्यानंतर लगेच आम्ही घेतला चहा, तिथे पिलो चहा पिलो की नाही, गाडीत बसलो की नाही बुई करून सुटायला सुरुवात केली. गाडीत बघतो तर काय एकामेकावरती पाय टाकून झोपले, घार घूर घार घूर करत. तेवढ्या त्याला तिसरा टोल नाका लगेच थांबवलं नाही गाडी, तिथं पण चहा पिलो, सेल्फी बिल्फी काढलो आणि लगेच ड्रायव्हरने गाडी चालू केली. भुर्र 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 करून सुटलो तराड. बघता बघिसकत जाऊन पोचलो पंढरपूर. पंढरपुराला पोचल्यानंतर बघितलो तर काय बघतो तर सगळीकडे चिखल चिखल. पाऊस तर जोरात होता म्हणे, पाऊस पडून गेला होता, आम्ही आल्यावर नव्हता. मग काय गेलो खोलीकडे चालत चालत चालत, गाडी आली मागून. तिथे गेल्यानंतर घेतलो लवकर पटपट पट, जेवढ्या कुणाच्या होत्या बॅगा तेवढ्या सर्व उतरलो, कारण घ्यायच्या होते गाड्यात बॅगा. घेतलो की नाही डायरेक्ट नेऊन ठेवलो वरती रूमवरती. रूमवरती ठेवल्यानंतर बघतो तर काय सर्व झोपायला तयार. आम्ही काय केलो, नाही झोपत नाही म्हटलं का नाही, उठलं का नाही, सकाळ झाली होती. घेतली का नाही बॅग पिशवी हंडरपॅन्ट टावेल घेतलं का नाही, चला म्हटलं चंद्रभागेला. लागलीच आम्ही सुटलो चंद्रभागेला. पुढील ब्लॉग उद्या बघायला मिळेल. रामकृष्ण हरी.